तर नमस्कार मित्रांनो, आज आपले सुरेश भाऊ, सचिन भाऊ आणि विजय भाऊ यांनी आपली मारुती dzire गाडी घेतली आपल्या raj शोरूम मध्ये. तर तुम्हाला आमचा स्टाफ वगैरे सगळं कसं वाटलं सर?
खूप छान वाटलं, खूप छान सर्व्हिस दिली सर्वांनी. आम्हाला गाडी पण आवडली. गाडी आम्ही व्हिडिओच्या माध्यमातूनच बघितली होती. गाडी व्हिडिओत बघितल्यानंतरच आम्ही लवकर येण्याची तयारी केली. आम्ही आलेलो आलो, गाडी घेतली. गाडी आम्हाला आवडली. आमच्या दोन दोन शब्दात व्यवहार झाला. आम्हाला गाडी पटली, आम्ही गाडी घेऊन टाकली.
खूप खूप धन्यवाद भाऊ, अभिनंदन तुम्हाला.
Thank you बरं का.